नालासोपाऱ्यातील कळमखाडी परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. चक्क एक महिन्याचा बाळ कचऱ्याच्या ढिगाऱ्यात आढळून आला आहे. नवजात बाळ हा सापडल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. लघुशंकेला गेलेल्या तरुणाला कचऱ्याच्या ढिगाऱ्यात हे बाळ रडत असल्याने दिसू आला होता. त्याने तत्काल एकशे बारा नंबरवर फोन करून बाळाच्या संदर्भात पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी वसई पोलीस, नालासोपारा पोलीस दाखल होऊन बाळाला प्राथमिक उपचारासाठी वसई विरार महानगरपालिकेच्या रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. बाळाची परिस्थिती ही उत्तम असल्याची माहिती वसई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण घाडील यांनी माहिती दिली आहे. या सगळ्याची माहिती देताना पंकज चोरगे हे स्थानिक नागरिक यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
दुपारच्या टायमात एक अवधेश गुप्त म्हणून एक कॉन्ट्रॅक्टर आहे, तो इथे जात असताना लघुशंकेसाठी थांबला आणि त्याला हे बाळ ते कचऱ्याच्या कुंडीत म्हणजे एका प्लॅस्टिकच्या गोणीमध्ये नवजात बालक एक महिन्याचं आढळून आलं. त्यांनी एकशे बाराला कॉल करून पोलिसांना कळवलं आणि नालासोपारा पोलीस, वसई आणि अर्नाळा पोलीस स्टेशन सगळे पोलीस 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 या ठिकाणी येऊन त्यांनी ते बाळ ताब्यात घेऊन बाल हॉस्पिटलला बाळ घेऊन गेले.
बालाची स्थिती कशी होती आणि आता सध्याची स्थिती काय बालाची?
बाळाची स्थिती एकदम चांगली होती. ते बाळ आता पोलीस आणि जो अवधेश गुप्ते होता गुप्ता त्या लोकांनी त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेले आणि पुढील कारवाई पोलीस करीत आहेत. आणि ही जी घटना घडली एक निंदनीय घटना आहे. अशी कुठल्याही महिलेने किंवा पुरुष लोकांनी असं निंदनीय कृत्य करू नये. नवजात बालक एक महिन्याचं या उन्हात एका प्लॅस्टिकच्या गोणीमध्ये भरून जिवंत बाळ इथे उघड्यावर कचऱ्या कुंडीत टाकून दिलेलं आहे, हे फार निंदनीय आहे. अशा कुठल्याही लोकांनी अशा ही हे कृत्य करू नये.
या ठिकाणी पोलीस वगैरे आलेले होते का? काय पाहणी वगैरे केली का पोलिसांनी?
सर्व पोलीस तिथे आलेले. एकशे बाराला ज्या टायमात अवधेश गुप्ताने कळवलं एकशे बाराला कॉल करून, त्या टायमात वसई पोलीस स्टेशनचे, नालासोपारा पोलीस स्टेशनचे, अर्नाळा पोलीस स्टेशनची तिघांची मध्यभाग आहे, हा तिघांचा मध्यभाग आहे. त्यामुळे सर्व पोलीस तिन्हीच पोलीस स्टेशनचे पोलीस इथे येऊन बाळाला ताब्यात घेऊन योग्य तो प्रथम उपचारासाठी बाळाला पोलीस घेऊन गेले.